गुड मॉर्निंग मित्र मैत्रिणींनो, शुभदाज व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता सकाळचे वाजले आहेत सव्वा सात. आता माझी देवपूजा पण झालेली आहे, देवपूजा करून घेतली. आता भांडे पण भांड्याचा पसारा दिसतोय, भांड्याचा पसारा आवरते. आणि या कुकरमध्ये मी काय केलेले आहे, बटाटे लावलेले आहेत शिजायला. आज म्हणलं आलू पराठे करूयात. आणि आज मी ना जरा माझं नाव नेहमीच अवतार कसा असतो, केस वर बांधलेले असतात का तर गरम इतकं होतंय आणि घामाच्या धारा लागतात आणि तसे केसही गळतात, त्याच्यामुळे मी केसवरती बांधत असते. पण मिस्टर नेहमी ओरडतात, काय ते नारद मुनीसारखे केसवरती बांधते, काय ते अवतार करते केसांचा. म्हणून मी आज ना केस जरा बांधून असे जरा व्यवस्थित बांधलेले आहे. म्हटलं अहो केस खूप गळतात माझे, नाही म्हण काय ते नारद मुनीसारखा अवतार असतो रोज. म्हणून मी आज हा असे केस जरा व्यवस्थित बांधले आहेत. आणि आता ही माझी देवपूजा झाल्यामुळे मी आता हे तुळशीला पाणी टाकते, तुळशीला पाणी टाकते. तसंच सासूबाई पण झोपल्यात ना, सासूबाईंना पण आता हाक मारते, सासूबाईंना उठवते, कारण का मला ना लवकर आवरून जावं लागतं मुलीकडे, तिचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे मी पटपट आवरायचं आहे. आणि आज तिला तिची बाई स्वयंपाकाला बाई आलेली नाही आहे ना, आता दहा पंधरा दिवस तर ती येणार नाही बाई, त्याच्यामुळे मग मला मी तिला म्हटलं अगं तू करत बसू नकोस, मी तुला निदान पोळ्या तर देते. मग आज मी काय केलं म्हटलं आलू पराठेच करूया. तर बटाटे तर कुकरला लावली आहे, ह्यांना मी तुळशीला पाणी घालते. आता तुळशीला पाणी टाकले. आता सासूबाईंना उठवते म्हणजे मला ते अंथरूण सगळं गोळा करायला, नाही तर रोज हे गादी गादीवरती ठेवतात, मला ती गादी काही वरती ठेवता येणार नाही आहे. तसंच मी आता आता बघते, प्रयत्न करते गादीवरती ठेव. कॉफी करते कॉफी करणार.
आज काहींचा डबा नसल्यामुळे डबा ठेवून टाकते आता. त्यांचा डबा नसल्यामुळेच म्हणलं आज आलू पराठे करूया, कारण का डबा असले की कसं डब्यामध्ये आलू पराठे चांगले नाही लागत, ते मऊ होऊन जातात ना, म्हणून मी आज म्हणलं आलू पराठे हे यांचा आज डबा नाही तर आलू पराठा परत करूया. आलू पराठे कसे गरमच चांगले लागतात. काय हो? हो केव्हाच गेलेत, सहा वाजताच गेलेत ते. हो गावाला गेलेत, गावाला गावाला गेलेत गावाला. सासूबाईंना कॉफी करून देते आता, त्यांचं झालंय तोंड धुवून. बटाटे काढते, बटाटे पण उकडलेले बटाटे काढून त्याची भाजी करून घेते पहिला, आणि एकीकडे पहिला आलू पराठ्याची ना कणिक पण तिंबून घ्यायची मला, ती कणिक तिंबून घेते म्हणजे कसं मुर मुरेल ती तिंबली म्हणजे कॉफी करते. हो गावाला गेलेत ते. आता दूध आलं की नाही बघावं लागेल मला. नगरला. हो पाणी भरायचं काम एकीकडे चालू आहे माझं. घासायचा कंटाळा नसतो भांडे, भांडे आवरायचाच फार कंटाळा येतो. एकीकडे वॉशिंग मशीन पण चालू केली आहे ना, त्याच्यामधनंच मशीन.
झालं आता माझं भांडी आवरणं झाले, आता ते जागीच. तोपर्यंत कॉफी सासूबाईंना कॉफी देते. या कॉफी प्यायला सगळेजण. नेहमी चहा प्यायला बोलवते तुम्हाला, आज कॉफी प्यायला या. मी आलू पराठेसाठी आता ही कणिक तिंबते. ह्याच्यामध्ये मी ओवा आणि दोन पीठ घेतले, एक म्हणजे मैदा घेतले आणि कणिक पण घेतली थोडी, दोन्ही निम्म निम्म घेतलेले आज मी. त्याच्यामध्ये हळद टाकली, ओवा, हिंग आणि मीठ असं करून मी ना हे तिंबून घेते पहिला. अशा प्रकारे कणिक तिंबून ठेवली आहे. आता त्याचं आलू पराठ्याचं सारण करावं लागेल ना, ते सारण बटाट्याचं साल काढून घेते आणि कांदा चिरते, त्याची भाजी करून घेते. म्हणजे कसं पराठ्याचं हे सगळी प्रिपरेशन होऊन जाईल, म्हणजे पराठे करताना पटापटापटा होऊन जाईल. आता पाणी होऊन जाईल. आता सकाळी वॉशिंग मशीन चालू असते, त्याच्यामुळे ना सगळीकडनं आवाज, एकीकडे पाणी सोडले आंघोळीला सासूबाईंसाठी, वॉशिंग मशीनचा आवाज, त्याच्यामुळे ना सगळीकडनं माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचतो का नाही. एकीकडे मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरमधनं काढते, बारीक करून घेते भाजीसाठी. आणि आता हा गजानन महाराजांच्या इथे छानपैकी ह्यांनी असा दिवा आणलेला आहे मस्तपैकी. तो आता मला लावायचा ग महाराजांसमोर दिवा, तो पण मी हे बघा किती सुंदर आहे हा दिवा. पहिला मी हातातलं लसणाचे पाकळ्या हे लसणाचं हे सगळं कचरा टाकते, टाकून येते, मग तुम्हाला मी दाखवते कसा आहे तो दिवा. हे बघा किती मस्त दिवा आहे ना, त्याच्यावर असं हे असं कवर आहे.
रात्री भरली शुभदा.
हो हो बंद करते.
बंद केले, जावा, कपडे आतमध्ये आहेत. हे बघा, हा दिवा लावते आता मी याच्यामध्ये ना काजळी आलेली आहे. हे बघा, हे तेल आम्ही वापरतो. हो जावा ना. हे पार्श्व पारसचं आहे, हे पारस गोल्ड म्हणून आहे प्रोडक्ट, हे छान आहे तेल. आता मी हे तेल वापरते आणि इतकं सु सुंदर दिवा हा तेवत राहतो ना शेवटपर्यंत, अगदी संथ आणि छानपैकी. हे बघा हे तेल, दिवा खूपच नाजूक मस्त आणलेला आहे. आता मी लावते तो आणि तुम्ही एकदा हे वापरून बघा. हे तेल पारस गोल्ड म्हणून आहे, तिळाचं तेल आहे हे. माझे मिस्टर हे ह्या ह्याचंच काम करतात, तिळाचं तेलाचंच. हे बघा दिवा लावला, जरा मोठंच झालं माझ्या हातनं दिवा, थोडंसं बारीक करते. आता गजानन महाराजांच्या फोटोच्या इथे मी आज हा दिवा लावते. आता बटाट्याची भाजी, हे मिरची ते सगळं वाटण करून घेतलं होतं मी. आता जसं आपल्याला मिरची जसं तिखट लागतं तसं तिखटपणा पाहिजे असं तसं मिरची वापरा, नाहीतर तिखट होऊन जाईल. मी आता मला जेवढी पाहिजे तेवढं मी करून घेतली. याला बटाट्याची भाजी टाकते. आता कढई गरम झाली आहे. मला एक फार असे उद्योग असतात, काही ना काही रेसिपी करायची, यांचे यांची बडबड चालू असते, म्हणजे काही ना काही चालूच असते. आता कांदा टाकलाय परतायला, मग हळद टाकेन. इकडे बटाटे सोलून घेतलेले आणि तवा पण एकीकडे गरम करायला ठेवलाय, जेणेकरून तवा पण तापेल. हे बघा कशी तयारी करून घेते मी पटपट पटपट पट. आता सासूबाई पण आता आंघोळीला गेलेत. सासूबाई सासूबाईंची आंघोळ झाली की त्यांनाही नाश्ता द्यावा लागेल. आता नाश्त्याची वेळ होऊन जाईल. आता फक्त आठच वाजले, तरी साडेआठपर्यंत मी त्यांना नाश्ता देत असते सासूबाईंना. हळद टाकते, हिरवी मिरची घालते आणि हे हिरवी मिरची ते थोडी परतली ना मीठ टाकते. आणि मी आता ना गॅस बंद करूनच बटाटे टाकते, म्हणजे पटदिशी. आणि कोथिंबीर टाकायची राहून गेलेली आहे, कोथिंबीर टाकते. हो, असे हे स्मॅश करायचे बटाटे. असे सगळे आता मिक्स करून घेते अशी आणि एका प्लेटमध्ये काढते, म्हणजे थंड होईल लवकर आणि मला पराठे लवकर करायला मदत होऊन जाईल. झालं, मिक्स केलं सगळं. एका ह्या प्लेटमध्ये ना मी भाजी काढते, म्हणजे भाजी थंड होऊन जाईल. सांडा सांडी नको. हे बघा, ही भाजी मी काढून घेतली ना. सगळे भांडे बाहेर ठेवते. सगळं तयारी तर करून घेतलेली आहे. पहिला चार पराठे मी करून ना म्हणजे लेकीला देऊन येते, म्हणजे ती पण नाश्ता करेल आणि तिच्या मिस्टरांना पण डब्याला होऊन जातील.
हलक्या हाताने लाटावं लागतं, नाहीतर भाजी बाहेर येते कधी कधी. पहिला पराठा जरा छोटा झाला, आता जरा मी मोठा करते. जरा मोठा करते. प्रत्येक गृहिणींची ही सकाळ सकाळची गडबड चालूच असते ना, मिस्टरांचा डबा, नाश्ता, पुन्हा आपल्यासाठी जेवण तयार करायचं. ज्या ज्या गृहिणी जॉब करत असतात त्यांची तर फारच धावपळ असते. हे बघा, मी थोडंसं ना वरचं जो कव्हर आहे ना ते थोडंसं जाड घेतल्यामुळे, म्हणजे जास्त घेतल्यामुळे आता जरा व्यवस्थित होऊन जाईल. तर कणिक मुरायलाही वेळ लागतो, तरी मी ना आधीच कणिक तिंबून ठेवलेली होती, जे वरचं कवर असतं ते, कारण का यावेळेस माझे गहू पण जरा चिकटपणा कमी होता, त्याच्यामुळेच मी आज यावेळेस मैदा थोडा मिक्स केलाय.
पराठे म्हणले की थोडे जाड असतात, तरी माझ्याच्याने अगदी खूप काही जाड होत नाही, मिडियमच करते मी. घामाचे पण धारा चालू झाले. हे बघा झालं, एक एक आलू पराठा झालेला आहे. हे बघा दोन तर झालेत, आता तिसरा टाकलेला आहे. चार चार पाच मुलीला देते आणि सासूबाईंना पण दोन करून ठेवते, म्हणजे त्यांना नाश्त्याला दे. हे बघा अशा अशा प्रकारे माझे हे आलू पराठे तयार झाले आहेत. या गरमागरम आलू पराठे खायला. भाकरं पण आहे माझं.
बसलो.
हम्म पंखा चालू करते. झालं, राहू द्या, ते पुसायचंच आहे ना मला, पुसतेच आहे तर राहू द्या. आज आता भाजी पोळी नाही करत खायला, काहीतरी भा खिचडी नाही तर काहीतरी मसाले भात सारखं करते आता.
नाही, खिचडीच कर ना.
हां खिचडी करते, म्हणजे तुमच्या अंगावर सांडलंय बघा. तुम्ही उठा म्हणजे कसं मला हे करता येईल.
गोळी देऊन जाते, गोळी पण द्यायची.
दोघींपुरतीच कर,
हां, जास्त नाही करत.
जास्ती नको करू. पोळ्या पण करीन कर.
नाही नाही, पोळी नाही करत बाई, सगळंच काय करायचं ना पोळी
हां, तेच ना.
पोळ्या. गॅ गॅलरीमध्ये पाणी टाकून साफ करायचं आणि झाडाला पाणी घालायचं. आज हे काम मी केलं आहे. रोज मिस्टरांचं असतं, मिस्टर आज गेले आहेत नगरला, अहमदनगरला त्यांच्या कामानिमित्त. त्याच्यामुळे आज मला हे काम करावं लागलं एक्स्ट्रा काम माझ्या कामामध्ये. I hope तुम्हाला हा व्हिडिओ <clears throat> नक्कीच आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगा. आता पे भेटूया पुढील अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.